नमस्कार. आज आपण करमाळा शहरातील माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या संपर्क कार्यालयासमोर आहोत. या ठिकाणी येण्याचं महत्त्वाचं कारण म्हटलं तर काही वेळापूर्वी या ठिकाणी छावा संघटनेचे काही कार्यकर्ते आले होते. ते या ठिकाणी जे एक कटआउट आहे, बॅनर आहे, ह्या बॅनरवर त्यांनी जे सुरज चव्हाण यांचा जो छायाचित्र आहे, ह्या छायाचित्राला त्यांनी काळं फासलेलं आहे. खरं तर लातूरमध्ये जी काही घटना घडली त्या घटना जे सुनील तटकरे आहेत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, त्यांना ज्यावेळेस छावा संघटनेचे पदाधिकारी निवेदन दिलं की जे कृषी मंत्री आहेत कोकाटे साहेब यांनी विधान भवनामध्ये जे काय रमी खेळताना त्यांचं जे व्हिडिओ व्हायरल होत होता त्या संदर्भात त्यांनी जे सुनील तटकरे आहेत त्यांच्यासमोर पत्ते टाकले आणि पत्ते टाकल्यानंतर त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्या ठिकाणाहून ते निघून आल्यानंतर तिथे जे काय राष्ट्रवादीचे पदाधिकारी होते चव्हाण यांनी त्या ठिकाणी जे काय छावा संघटनेचे पदाधिकारी आले होते त्यांना मारहाण केली. अशा प्रकारचे जे काही व्हिडिओ फुटेज प्रसारमाध्यमामध्ये आले त्यानंतर छावा संघटना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर आता आपण पाहिलं तर हे गेल्या 4 दिवसापूर्वी माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या हे जे संपर्क कार्यालय आहे येथे एक आढावा बैठक झाली होती. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी एक आढावा बैठक झाली आणि त्या आढावा बैठकीमध्ये हा एक संपूर्ण हा बॅनर या ठिकाणी लावण्यात आला होता. या बॅनरवर आपण आता हा बॅनर या ठिकाणी जे सुरज चव्हाण आहेत यांच्या चेहऱ्यावर काळं केल्यामुळे हा बॅनर परत पलटी केलेला आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर तटकरे साहेबांचा या ठिकाणी फोटो आहे. या ठिकाणी अजितदादा पवार यांचा एक फोटो आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर आपण नीट पाहिलं तर मी कॅमेरामॅनला विनंती करेन की आतमधनं ह्याचं जर छायाचित्र घेता आलं तर त्यांनी दाखवावं. या ठिकाणी जे सुरज चव्हाण आहेत यांच्या चेहऱ्यावर या ठिकाणी आपण पाहिलं तर या ठिकाणी काळं काळं या ठिकाणी फासण्यात आलेलं आहे आणि त्याचप्रमाणे या दुसऱ्या बाजूला करमाळा तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे भरत आवताडे यांचा एक फोटो आहे. अशा प्रकारे हा सर्व बॅनर आहे आणि या बॅनरवर येथील जे काय छावा संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत यांनी या ठिकाणी येऊन त्यांचा जो तीव्र राग आहे किंवा त्यांचा जो निषेधाचा प्रकार आहे या ठिकाणी केलेला आहे. या संदर्भात आपण जे काय संजय मामा शिंदे गटाचे आणि इतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आहेत ॲडव्होकेट अजित विघ्ने यांची आपण प्रतिक्रिया घेताना घेतली असता त्यांनी सुद्धा सांगितलं की जो काही मारहाणीचा प्रकार झालेला आहे तो निषेधार्ह आहेच, परंतु जर अशा प्रकारे जर एखाद्याच्या फोटोवर काळं फासण्यात येत असेल ते तर ते चुकीचं आहे. तुमचा जो रितसर जे काय तुमचं आंदोलन असेल किंवा निवेदन असेल ते तुम्ही द्या, परंतु अशा प्रकारचे कृत्य करून तुम्ही सुद्धा अडचणीत येऊ नका, अशा प्रकारची सुद्धा त्यांनी या ठिकाणी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. एकंदरीत आता सध्या जर आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा छावा संघटनेचं मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे. त्या ठिकाणी सुनील तटकरे असतील, कोकाटे असतील, कृषी मंत्री कोकाटे आणि अजितदादा पवार यांचे फोटो सुद्धा त्या ठिकाणी रस्त्यावर टाकून देण्यात येत आहेत आणि त्याच्यावर जे काय छावा संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ते आक्रमकपणे ते तुडवताना आपल्याला प्रसार माध्यमातून दिसत आहेत. त्याचप्रमाणे जे काय पत्ते आहेत, जे कोकाटे आता सध्या वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेले आहेत की पत्ते खेळताना ते त्यांचा जो व्हिडिओ व्हायरल होत आहे ते पत्ते सुद्धा मोठ्या मोठ्याने फेकले जात आहेत आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे आणि सुरज चव्हाण यांना सुद्धा पक्षातून त्यांची हकालपट्टी करावी, त्यांचा राजीनामा घ्यावा अशा प्रकारे सुद्धा मागणी करण्यात येत आहे. या सर्वच बाबीमध्ये आता पाहिलं तर पक्षानं सुद्धा त्यांचा राजीनामा घेतलेला आपल्याला पाहायला मिळून येतो. या सर्व एकंदरीत ह्या ज्या गोष्टी आहेत आता कुठे थांबणार आहेत का? कारण की छावा संघटना ही आक्रमक झालेली आता दिसून येते आणि त्याचाच पडसाद हे करमाळा शहरात आणि करमाळा तालुक्यामध्ये सुद्धा आता कुठेतरी दिसून यायला सुरुवात झाली. ज्या वेळेस तशा प्रकारचे व्हिडिओ प्रसार माध्यमामध्ये जे काय इथं माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या संपर्क कार्यालयासमोरच्या ह्या बॅनरवर ज्यावेळेस सुरज चव्हाण यांच्या या बॅनरवर ज्यावेळेस काळे फासण्याचा जो प्रकार प्रसार माध्यमामध्ये सोशल मीडियाच्या व्हिडिओद्वारे हे जे पाहण्यात आलं, त्यानंतर या ठिकाणी तात्काळ पोलीस या ठिकाणी आले आणि सदरचा जो बॅनर आहे हा उचलून या ठिकाणी त्यांनी या बाजूला ठेवलेला आहे. आज जे सुनील तटकरे आहेत यांचा दौरा सोलापूर येथे असल्यामुळे येथील जे सर्व पदाधिकारी आहेत हे पदाधिकाऱ्यांचं सोलापूरकडे सर्वजण गेल्यामुळे या ठिकाणी कोणी नव्हतं आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी जे छावा संघटनेचे 5-6 पदाधिकारी आले त्यांनी या ठिकाणी हा सर्व प्रकार केल्याचा या ठिकाणी आपल्याला सध्या तरी समजत आहे. परंतु आता हे जे सर्व काय छावा संघटनेनं सुद्धा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, जशात तसं उत्तर देऊ सुद्धा सांगितलेलं आहे आणि त्याच्या कुठेतरी आता या ठिकाणी सुरुवात होताना दिसून येते. त्यामुळे हे सर्व आता प्रकार नेमका किती वाढत जाणार आणि कशा प्रकारे आता छावा संघटना सुद्धा आक्रमक होणार हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामन प्रशांत भोसलेसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.